केअर टेकर भाग चार. आत्तापर्यंत आपण पाठीमागच्या भागामध्ये बघितलेलं होतं की मीराला पैशांची खूपच जास्त गरज होती आणि ती त्याप्रमाणे प्रयत्नसुद्धा करतच होती. तिच्या मामाकडूनसुद्धा तिला मदत मिळालेली नव्हती, कारण तिची मामी वागायला अजिबात नीट नव्हती. तिने मीराचा अपमान केलेला होता. तेवढा तिला हॉस्पिटलमधून श्वेताचासुद्धा कॉल आलेला होता की संध्याकाळी तिच्या आईचे डायलिसिस करायचं आहे आणि संध्याकाळ आठपर्यंत पन्नास हजार रुपये हॉस्पिटलच्या काउंटरवरती डिपॉझिट करायचे आहेत. पण आता मात्र मीराला पुढे काय करावं हे समजत नव्हतं. चला तर मग आपण आता पुढच्या भागाकडे वळूया. मीराला खूपच टेन्शन आलेलं होतं. मीरा फक्त रस्त्यावरून चालत होती. सकाळपासून अन्न पाणीसुद्धा तिने घेतलेलं नव्हतं. फक्त पैशासाठी आणि जॉबसाठी ती वन वन इकडे तिकडे या मुंबई शहरात फिरत होती. पण तिच्या हातामध्ये अजूनही निराशाच लागलेली होती. ती फक्त खाली बघत जिथे रस्ता दिसेल, जिथे मार्ग दिसेल तिकडे चालत निघालेली होती. आता ती कुठे निघालेली आहे, काय करणार आहे हे तिला अजिबात माहिती नव्हतं. आता मात्र तिच्या डोक्यामध्ये फक्त एक शेवटचाच ऑप्शन होता. मीरा काहीतरी विचार करते, मन अगदी घट्ट करते. तिच्याजवळ आता दुसरा कोणताही ऑप्शन नव्हता. त्यामुळे ती पटकन एक बस पकडते आणि एका ठिकाणी निघून जाते. मीरा आज परत एकदा त्या मोठ्या बंगल्यासमोर उभी होती. ती जेव्हा या बंगल्यामधून त्या दिवशी बाहेर निघालेली होती तेव्हा तिने अजिबात विचार केला नव्हता की तिला परत इथे यावं लागेल. जाताना ती खूप काही बडबड करून गेलेली होती. तिला ते सगळं काही खूप घाणेरडं वाटत होतं. पण आज मात्र ती हे सगळं काही करायला तयार होणार होती. मीरा अर्थातच आरवच्या बंगल्यासमोर उभी होती. मीरा त्या गार्डनच्या जवळ आल्यानंतर तोच बॉडीगार्ड परत मीराला अडवतो. मीराची अवस्था खूपच वाईट झालेली होती. एक मिनिट मॅम, तुम्ही आजसुद्धा इथे? तुमचं आणखीन काही काम आहे का? तो बॉडीगार्ड मीराला अडवत बोलतो. बॉडीगार्डचे बोलणे ऐकून मीरा आता मात्र तिच्या विचारांमधून बाहेर आलेली होती. तिचं मन खूपच कठोर झालेलं होतं. हो हो, मला परत त्या सरांना भेटायचं आहे, मीरा बोलते. मीराचं बोलणं ऐकून बॉडीगार्ड परत कोणाला तरी कॉल करतो आणि मीराला आतमध्ये येण्याची ऑर्डर मिळवतो. त्यामुळे तो बॉडीगार्ड परत कॉल कट करून मीराकडे बघून बोलतो, मॅम तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. त्या बॉडीगार्डचे बोलणे ऐकून मीरा पुढे जाऊ लागते. तिचं पार्किंग एरियाकडे लक्ष जातं. त्या दिवशी आरवची जी गाडी तिला दिसलेली होती तीच गाडी आज तिला पार्किंग एरियामध्ये दिसत होती. कदाचित मग आज आरव घरीच आहे असं तिला वाटलेलं होतं.
ती तशीच परत पुढे जाते. दरवाजाजवळचा बॉडीगार्ड दरवाजा ओपन करतो आणि मीरा तशीच आतमध्ये जाते. तिला आता थोडंफार या घरातलं माहिती झालेलं होतं. ती तशीच आतमध्ये जाते आणि उभी राहते. पुढच्या काही पाच ते दहा मिनिटात वरून आरव खाली येत होता. आता मात्र त्याचं पूर्णपणे लक्ष मीराकडे होतं. तो मीराकडे बघत होता. त्याने नॉर्मल एक वरती व्हाईट कलरचा टी शर्ट घातलेला होता आणि गुडघ्यापर्यंत येईल अशी हाफ पॅन्ट घातलेली होती. त्याने एक हात खिशात घातलेला होता तर एका हातात त्याचा मोबाईल होता. तो तसाच खाली येतो आणि डायरेक्ट सोफ्यावरती जाऊन बसतो. अरे वा, आज चक्क तू मला इथे परत माझ्या घरामध्ये येशील असं मला वाटलं नव्हतं. What a pleasant surprise, Aarav बोलतो. तेच आरवचं बोलणं ऐकून आता मात्र मीराला पुढे काय बोलावं तेच समजत नव्हतं. कोणत्या तोंडाने ती आता काही बोलणार होती? मागच्या वेळी ज्यावेळी ती इथे आलेली होती तेव्हा ती खूप मोठेपणा दाखवत होती. मी तशी मुलगी नाही म्हणून ती रागारागाने बाहेर पडलेली होती. तिचा आरवला खूप शिव्या देत होती, पण आज तीच आरवच्या दारामध्ये परत एकदा उभी होती. काय बोलावं, कशी सुरुवात करावी हे तिला समजत नव्हतं, पण फक्त परिस्थितीपुढे लाचार होऊन मीराला इथे यावं लागलेलं होतं. तेच मीरा काहीच बोलत नाही हे बघून आता मात्र आरवला राग आलेला होता. त्यामुळे तो चेहऱ्यावरती रागीट एक्सप्रेशन आणत रागाने बोलतो, आता बोलशील की? आरवच्या फक्त या शब्दाने मीरा एकदम दचकलेली होती. ती घाबरून तिची तशीच पर्स पकडत पटकन आरवकडे बघते. ते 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 तुम्ही तुम्ही मला परवा एका जॉबची म्हणजेच केअरटेकरची ऑफर दिली होती, त्याच त्याच कामासाठी मी इथे आलेली आहे. अ अच्छा, म्हणजे माझी केअरटेकर व्हायचं आहे का तुला? अ हो हो हो, मीरा घाबरत बोलते. अगं पण त्याच दिवशी तू खूपच जास्त तोरा दाखवून या घरातून बाहेर पडलेली होतीस ना? माझं बोलणं तुला अजिबात पटलेलं नव्हतं. मी तशी मुलगी नाही, माझ्यावरती संस्कार आहेत असं काहीतरी बोलत होतीस. मग आता काय झालं? आता परत तू इथे कशी काय आलीस? त्यावेळी मात्र तू तुझे संस्कार, तुझं वागणं, तुझी तत्व या सगळ्या काही गोष्टींबद्दल माझ्यासमोर बोलत होतीस आणि मला नको त्या गोष्टी बोलून तू इथून खूप मोठ्या तोऱ्याने बाहेर पडलेली होतीस. मग आता? सॉरी सॉरी, त्या दिवशी खरंच सॉरी. मी त्या दिवशी खूप काही रागात बोलून गेले, त्यासाठी मी खरंच तुमची माफी मागते. पण प्लीज मला कामाची गरज आहे आणि त्याचबरोबर पैशांचीसुद्धा गरज आहे. प्लीज तुम्ही मला काम द्या. मीरा तिच्या भावना कंट्रोल करत बोलते. तेच आरव त्याचा एक पाय जमिनीवरती आणि दुसरा पाय परत दुसऱ्या पायावरती ठेवतो आणि एक पाय तसाच हलवत त्याचे दोन्ही हात पाठीमागे सोफ्यावरती ठेवतो आणि मीराकडे अगदी तोऱ्यात बघत बोलतो, पण त्या दिवशी तर तुला हे काम नको होतं आणि आज तुला परत हे काम हवं आहे. त्या दिवशी तू खूप काही मला बोलून गेलीस, मग त्याची पनिशमेंट कोण घेणार? तुला काम हवं आहे तर ते द्यायचं की नाही हे आपण नंतर बघू, पण त्या दिवशी तू मला जे काही बोललीस त्याची तर पनिशमेंट तुला भेटायला हवी ना?
हे बघा, त्या दिवशी मी तुम्हाला जे काही बोलले त्यासाठी खरंच मी मनापासून तुमची माफी मागते, पण प्लीज प्लीज तुम्ही मला काम द्या. मला खरंच कामाची आणि पैशाची खूप गरज आहे. मीरा आरवकडे बघून खूप रिक्वेस्ट करून बोलत होती. तेच मीराचं बोलणं बघून ऐकून आरव पटकन सोफ्यावरून उठून उभा राहतो आणि हळूहळू मीराच्या जवळ जाऊ लागतो. तेच आरवला असं स्वतःच्या जवळ येताना बघून मीरा खूपच जास्त घाबरून गेलेली होती. तीसुद्धा एक एक पाऊल पाठीमागे टाकत होती. मीरा अशी पाठीमागे जात आहे हे बघून आरवला आणखीनच जास्त राग आलेला होता. तो रागात पटकन तिच्या हाताच्या मनगटाला पकडतो आणि तिला जवळ ओढून घेतो. मीरा दचकून एकदम पुतळ्याप्रमाणे तशीच उभी होती. तिची नजर घाबरून खाली होती. तेच आरव रागाने तिचा हात आणखीन जास्त घट्ट दाबू लागतो. आ हा प्लीज प्लीज सोडा, हात दुखतोय. दुखलंच पाहिजे, याच हाताने माझ्या शर्टवरती ज्यूस सांडलास ना? आरव बोलतच दुसऱ्या हाताने तिच्या हनुवटीला पकडतो आणि तिचा चेहरा वरती करतो. आता मात्र मीराचा चेहरा अगदी अश्रूंनी भरलेल्या डो आरवच्या समोर होता. ती अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी आरवकडे बघत होती. ती पहिल्यांदा अशा पुरुषाला इतक्या जवळून बघत होती. आरव म्हणजेच आरव राज्याध्यक्ष. दिसायला खूपच हँडसम दिसत होता. साधारणपणे तीस वर्षांचा तो असेल. जिम करून मिळवलेली ती पिळदार बॉडी, अगदी त्याच्या त्या टी शर्टमधून सुद्धा ती बॉडी दिसत होती. दिसायला कोरा. त्याचे केस थोडेसे कपाळावरती आलेले होते. रागाने कपाळावरती आठ्या पडलेल्या होत्या. त्याच्या या लुकला त्याची दाढीसुद्धा एकदम परफेक्ट सोबत होती. आता हे झालं त्याचं दिसणं. आता त्याचं वागणं कसं आहे ते आपण बघूया. आरव आरव राज्याध्यक्ष प्रचंड रागीट स्वभावाचा होता. त्याला जेव्हा एखादी गोष्ट पाहिजे असते तेव्हा तो ती गोष्ट काहीही करून मिळवतच असतो. त्याच्यासाठी एखादी गोष्ट चुकीची असली तर ती चुकीचीच असते. मग मागचा पुढचा तो अजिबात विचार करत नाही. चूक झाली की पनिशमेंट नक्की, हा त्याचा एक रूल होता. या एवढ्या मोठ्या घरात फक्त तो एकटाच राहत होता. आरवच्या चेहऱ्यावरती प्रचंड राग दिसत होता. तो प्रचंड रागाने तिच्या डोळ्यामध्ये बघत बोलतो, या आरव राज्याध्यक्षाच्या समोर बोलायची हिंमत ना कोणाचीच होत नाही, आणि तू त्या दिवशी माझ्यासमोर बोलत होतीस, माझी वाट अडवलीस आणि मला नको नको ते बोललीस. आरव राज्याध्यक्ष कोणाचंच काहीच कर्ज स्वतःजवळ ठेवत नाही. त्याची परतफेड तर तो करतोच आणि त्याची परतफेड तुलासुद्धा आज करून घ्यावीच लागेल. मग आपण तुझ्या जॉबचं परत बघूया. आधी पनिशमेंट घे, मग जॉबचं बघू.
सर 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 सॉरी, चुकलं चुकलं माझं, प्लीज प्लीज मला माफ करा, मीरा रडत बोलते. तेच आरव हसतच मीराचा हात सोडतो आणि तिच्यापासून दोन पावले परत पाठीमागे जातो आणि हसत बोलतो, तुझ्या माहितीसाठी एक गोष्ट सांगतो, आरव राज्याध्यक्ष कधीच कोणाला माफ करत नाही. माफी मागायची असेल तर तो आधी शिक्षा देतो, कारण चुकीला शिक्षा तर नक्कीच असायला हवी. आरव बोलतच मीराच्या पाठीमागे आलेला होता. तो तसाच परत पाठीमागून मीराच्या जवळ येतो आणि पाठीमागून मीराला मिठी मारतो आणि त्याचा चेहरा तिच्या मानेजवळ फिरवू लागतो. तो तिच्या मानेजवळ फक्त त्याचा चेहरा इकडून तिकडे घुसळत होता. तेच मीराला हे सगळं काही खूप असह्य होत होतं. तिला आरवच्या वागण्याचा खूपच राग येत होता. तिने रागाच्या भरात तिची पर्स अशीच घट्ट पकडलेली होती. पहिल्यांदाच तिला कोणत्या तरी पुरुषाचा असा स्पर्श झालेला होता आणि तिला हा स्पर्श खूपच घाणेरडा वाटत होता. तिला हा स्पर्श अजिबात नकोसा वाटत होता. त्यामुळे रागाच्या भरात ती पटकन आरवपासून बाजूला होते. तेच मीराचे त्याच्यापासून बाजूला गेलेलं आरवला अजिबात आवडलेलं नव्हतं. त्यामुळे तो रागाने परत मीराचा हात घट्ट पकडतो आणि स्वतःच्या जवळ ओढून घेतो आणि रागाच्या भरात तिचे दोन्ही हात घट्ट पकडतो. या आरव राज्याध्यक्षाच्या विरोधात अजिबात वागायचं नाही. तुझ्यासारख्या मुलींना ना आरव राज्याध्यक्ष अजिबात भावसुद्धा देत नाही, आजूबाजूला सुद्धा फिरकू देत नाही. स्वतःला समाजासमोर स्मार्ट अजिबात दाखवायचं नाही. मी म्हणेल ना तेच करायचं. I don't want to stop, I want response. हे घर माझं आहे, त्यामुळे मी बोलेल ना तेच चालतं. या घरात मी बोलेल तेच सगळं काही होईल, समजलं? आरव बोलतच हळूहळू मीराच्या जवळ येऊ लागतो. मीराचे डोळे पूर्णपणे पाण्याने ओले झालेले होते, त्यामुळे ती डोळे मिटून घेते. तेच आरव हळूहळू तिच्या जवळ येत होता. मीराला आरवचा श्वास तिच्या चेहऱ्यावरती जाणवत होता. तेच आरव हसतच तिच्यापासून बाजूला होतो आणि बोलतो, चल आज मी तुला काही पनिशमेंट देत नाही. पनिशमेंट द्यायला आता कायम तू माझ्याजवळच असणार आहेस. तुला केअर टेकर म्हणून मी या जॉबवरती ठेवलं समज. आता मात्र मीराला थोडंसं बरं वाटलेलं होतं, कारण तिला या जॉबमधून नक्कीच जास्त पैसे मिळणार होते हे तिला त्याच दिवशी आरवच्या बोलण्यातून समजलेलं होतं. Thank you thank you so much sir, मला खरंच पैशांची खूप गरज आहे. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, एवढंच लगेच आभार मानायची गरज नाही. या जॉबसाठी काय काम करावं लागेल याची तुला आयडिया मी त्या दिवशी दिलेलीच आहे, ते मान्य असेल तर बोल. आरव बोलतो आणि परत सोफ्यावरती जाऊन बसतो. तेच आता मात्र मीरा पैशांसाठी काय काय करावं लागेल याच विचाराने खूपच घाबरून गेलेली होती. तिच्या अंगावरती आरवच्या बोलण्याने शहारा आलेला होता. मीरा हिंमत करते आणि बोलते, काय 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 काम करावं लागेल मला?
केअर टेकर म्हणून ज्या काही गोष्टी करायच्या असतात ना, त्या सगळ्या काही गोष्टी तुला माझ्या कराव्या लागतील. काही रूल्स आणि रेग्युलेशन्स मी तुला सांगतो. पहिली गोष्ट, माझ्यासमोर कधीही उलट उत्तर द्यायचं नाही. मी जे बोलेल तेच झालं पाहिजे. हे असं का, ते तसं का, मला अजिबात विचारायचं नाही. प्रत्येक गोष्ट मला वेळेवरती लागत असते. ती प्रत्येक गोष्ट वेळेवरती माझ्या हातामध्ये असलेली पाहिजे आणि ती गोष्ट अगदी बरोबरच झाली पाहिजे. त्यामध्ये चुका दिसायला नकोत. चूक दिसली तर पनिशमेंटसुद्धा भेटेल, ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेव. या सगळ्या काही गोष्टी कामाच्या बाबतीत झाल्या. तर मी त्या दिवशी तुला बोललोच होतो, माझ्या काही शारीरिक गरजासुद्धा तुला भागवाव्या लागतील. तर ऑफकोर्स त्या तुला भागवाव्याच लागतील. जिथे मी तुला घेऊन जाईन तिथे तुला माझ्यासोबत यावं लागेल. एक केअर टेकर म्हणून मी जी काही तुला कामं कराव्या सांगेल ती सगळी काही तुला करावी लागतील, अजिबात उलट प्रश्न न विचारता. दुसरी गोष्ट, या घरामध्ये दुसरं कोणीही राहत नाही, फक्त मी एकटाच इथे राहत असतो. आता तू सुद्धा इथे राहायला येशील. जर तुला हा जॉब करायचा असेल तर तुला इथे राहावं लागेल, नाहीतर असं समजू नकोस की तू तुझ्या घरातून येऊन जाऊन हा जॉब करशील. मला ते अजिबात चालणार नाही. केअर टेकर मी माझ्या गरजेसाठी ठेवणार आहे, त्यामुळे मला हवे तेव्हा तुझी गरज भासू लागते, अगदी मध्यरात्रीसुद्धा. त्यामुळे तुला तर इथे राहावंच लागेल. बाकी आता पैशांबद्दल थोडं बोलूया. तू माझी केअर टेकर म्हणून काम करणार, त्यामुळे हवे तितके मी तुला पैसे देईल. तू फक्त बोलायचं आणि मी फक्त तुला चेक लिहून देणार. आरवचं हे बोलणं ऐकून खरं तर मीराला रडू आलेलं होतं. त्याची सगळी काही काम करणं ते ठीक होतं, पण शारीरिक गरजसुद्धा भागवणं हे मात्र तिच्या तत्वात बसत नव्हतं. पण आईच्या ट्रीटमेंटशिवाय तिच्याकडे दुसरा कोणताही ऑप्शन दिसत नव्हता. त्यासाठी तर तिला हे करावं लागणारच होतं. त्यामुळे ती थोडंसं धाडस करते आणि बोलते, आणि आणि हे सगळं मला किती दिवस करावं लागेल? म्हणजे एकदा माझी पैशांची गरज संपली तरीसुद्धा आयुष्यभर मला हे काम करावंच लागेल का? Good good question. माझी केअरटेकर म्हणून तुला एक वर्ष तरी इथे काम करावंच लागेल. बाकी आपण पुढचं पुढे बघून घेऊया. आणि जरी तुझी पैशांची गरज भागली असेल तरीसुद्धा एक वर्ष पूर्ण व्हायच्या आधी तू अजिबात हे काम सोडून जाऊ शकत नाहीस. पण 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 माझ्या दोन अटी आहेत, मीरा बोलते. अटी? आणि त्यासुद्धा तुझ्या? एक तर तुला एवढ्या पैशांची गरज आहे म्हणून मी तुला काम देत आहे, पण त्यातसुद्धा तू मला या आरव राज्याध्यक्षाला अटी घालत आहेस. पण ठीक आहे, आता मलासुद्धा ऐकू दे तुझ्या अटी नक्की काय आहेत ते. आरव तोऱ्यात बोलतो. तेच आरवचे बोलणे ऐकून मीरा हिंमत करते आणि बोलते, पहिली गोष्ट म्हणजे मला इथे एक वर्ष काम करावं लागेल. त्यानंतर मी काम सोडून निघून जाईन. पण प्रत्येक मुलीसाठी तिचं कॅरेक्टर महत्त्वाचं असतं. तिच्याबद्दल चार चौघांनी काही बोलू नये असं तिच्यासाठी महत्त्वाचं असतं. त्यामुळे मी जे काही एका वर्षात तुमच्यासाठी करेन ते फक्त आपल्या दोघात असू दे. ती गोष्ट बाहेर कुठेच कोणाला समजू नये हीच माझी एक अट आहे. आणि दुसरी अट म्हणजे महिन्यातून एकदा तरी मला माझ्या फॅमिलीला भेटायची परमिशन मिळू दे. त्यांच्याशिवाय मी नाही राहू शकत. पण आता माझा नाईलाज आहे म्हणून मला इथे राहावं लागणार आहे. पण महिन्यातून एक ते दोन वेळा तरी मला त्यांना भेटावं लागेल. ते कसे आहेत ते मला बघावं लागेल. या दोनच माझ्या साध्या अटी आहेत. प्लीज तुम्ही माझ्या या दोनच साध्या अटी मान्य करा. मीराचं बोलणं ऐकून आरव मीराच्या चेहऱ्याकडे एकदा बघतो आणि थोडा विचार करतो आणि बोलतो, ठीक आहे, मान्य आहेत मला तुझ्या या दोन अटी. पण तूच एक गोष्ट लक्षात ठेव, मिस्टर राज्याध्यक्षाच्या घरी कोण येतं, कोण जातं, तो कोणासोबत फिरतो, या सगळ्या काही गोष्टी बऱ्याच लोकांना माहिती असतात. कारण मिस्टर आरव राज्याध्यक्षाच्या आयुष्यात खूप लोकांना इंटरफेअर करायची खूपच हौस आहे. मीडियावालेसुद्धा बऱ्याच काही गोष्टी बघत असतात. त्यामुळे जर मी तुला कुठे बाहेर घेऊन गेलो तर नक्कीच लोकांच्या नजरेस तूसुद्धा येणार आहेस. त्यामुळे यासाठी तू तयार राहा. तुला केअर टेकर म्हणून काम करावं लागेल आणि तसंच जगासमोरसुद्धा तुझी तीच ओळख असेल. बाकीच्या गोष्टी म्हणजे तुझ्या त्या अटी मी मान्य करेनच. आपल्या दोघांमध्ये ज्या काही रात्री गोष्टी घडतील त्या मात्र मी कोणाला काही सांगणार नाही. ओके? आरवचं बोलणं ऐकून आता मात्र मीराला थोडं बरं वाटलेलं होतं, कारण तिच्यासाठी ही गोष्ट खूपच महत्त्वाची होती. तिचं कॅरेक्टर जपणं हे सुद्धा तिच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. तिच्या कॅरेक्टरपेक्षा तिच्या आईवडिलांच्या संस्कारावरती कोणी बोट ठेवू नये असं तिला वाटत होतं. मीरा फक्त इतकंच बोलते. काही वेळ दोघेही शांत होतात. तेच मीरा बोलते, मग मग मी कधीपासून कामावरती येऊ शकते? आजपासूनच कामावरती आलीस तरी चालेल, आरव बोलतो. तेच मीरा बोलते, आज आजपासून? सॉरी सर, पण आजपा माझं खूप महत्त्वाचं काम आहे आणि तिथे जाणं माझं खूप गरजेचं आहे. प्लीज सर, मी उद्यापासून नक्की कामावरती येईन. Please sir. Okay, ठीक आहे, पण उद्यापासून that's final. जर उद्या नाही आलीस तर हा जॉब गेला. नाही नाही सर, मी असं नाही होऊ देणार. उद्यापासून मी येईन. पण सर, मला आजच थोडी पैशांची गरज होती. मला आजच काही पैसे हवे आहेत. ठीक आहे, बोल, किती पाहिजेत? आरव मीराकडे बघून बोलतो. तेच मीरा बोलते, प प पन्नास हजार. मीराचं हे बोलणं ऐकून आरव आश्चर्याने मीराकडे बघतो, कारण आरवला वाटलं होतं मीरा जास्त पैसे मागेल, दहा वीस लाख वगैरे पहिल्याच वेळी मागेल, पण तिने फक्त पन्नास हजार रुपये मागितलेले होते. तेच आरव चेक काढतो आणि चेकवरती काहीतरी लिहितो आणि त्याच्यावरती साईन करून मीराला तो चेक देतो. मीरा चेक थरथरल्या हातानेच हातामध्ये घेते आणि तो चेक बघू लागते. चेकवरती दोन लाख अमाऊंट होती. तेच मीरा आश्चर्याने आरवकडे बघते.
इतके इतके पैसे? हो, इतके पैसे. बाकी मला प्रश्न विचारायचे नाहीत. आरव बोलतो आणि तिथून निघून जातो. तेच मीरा फक्त जाणाऱ्या आरवकडे बघत होती. ती तसाच तो चेक पर्समध्ये घालते. आता लवकरात लवकर आईची ट्रीटमेंट सुरू होणार म्हणून मीरा खूपच जास्त खुश झालेली होती. ती पटकन आरवच्या घरातून बाहेर पडते. तिकडे रात्रीचे सात वाजलेले होते. अजूनही एक तास बाकी होता. आता तिला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचून तो चेक हॉस्पिटलमध्ये डिपॉझिट करायचा होता. मीरा काही वेळातच हॉस्पिटलमध्ये पैसे पोहोचते. तिने पैसे आणलेले होते. ती पटकन पर्समधून काही पैसे काढते आणि काउंटरवरती जमा करते. आता तिच्या आईच्या ट्रीटमेंटची पुढची प्रोसिजर सुरू होणार होती. ती डॉक्टरांनासुद्धा भेटून लवकरात लवकर पुढची प्रोसेस सुरू करा म्हणून रिक्वेस्ट करते. मीराच्या आईची पुढची प्रोसेस सुरू झालेली होती. तेच इकडे श्वेता आणि मीरा दोघेही बाहेर बाकावरती बसलेल्या होत्या. ताई, तू एवढे पैसे अचानक कुठून जमा केलेस? मगासपासून श्वेताच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला होता. धाडस करून श्वेता विचारतेस. अगं श्वेता, मी तुला या सगळ्या घाई गडबडीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगायचीच राहिली बघ. त्या हॉटेलमधला मी जॉब सोडलेला आहे आणि दुसऱ्या एका मोठ्या ठिकाणी मी जॉब बघितलेला आहे आणि तिथे आता मला भरपूर पैसेसुद्धा मिळणार आहेत. त्यांना मी रिक्वेस्ट करून पैसे मागितले आणि त्यांनी बघ मला ना लगेचच पैसे दिले. म्हणूनच मी आईचे उपचार लवकरात लवकर सुरू केलेले आहेत. ताई, मोठ्या ठिकाणी तुला जॉब मिळालेला आहे म्हणजे नक्की ताई तू कुठे जॉब बघितलेला आहेस आणि तू कसला जॉब करणार आहेस? अगं श्वेता, माझ्या ओळखीतले ना एक खूप मोठे सर आहेत. खूप मोठे ते बिझनेसमॅन आहेत असं मी ऐकलं आहे. त्यांच्या घरी ना केअर टेकर म्हणून मी जॉब करणार आहे. काय ताई, हे तू असलं काम करणार आहेस का? तू हॉटेलमधलं काम ते बरं होतं गं. तू ते काम का सोडलंस आणि तू हे काम का करणार आहेस? अगं श्वेता, समजून घे ना, तिथे चांगले पैसेसुद्धा मिळतील आणि आपला बराच खर्च सहजच निघून जाईल. आणि तुला माहिती आहे का, तिथे मला म्हाताऱ्या आजी आजोबांचीच फक्त काळजी घ्यायची आहे. तिथे भर घरात बाकी कोण राहत नाही. मग ते काय माझ्यासाठी काम सोपं आहे गं. आणि त्यांची काळजी घेण्यासाठीच मला इतके पैसे मिळणार आहेत, बाकी काही नाही गं. त्यामुळे तू नको काळजी करू, डोंट वरी. फक्त इतकंच आहे की हे काम करण्यासाठी ना मला कायम त्यांच्या जवळ बसावं लागेल, त्यांच्या घरी राहावं लागेल. कारण ते म्हातारे आजी आजोबा आहेत ना, त्यांना माझी कधीही गरज भासू शकते. म्हणूनच मला तिथे त्यांच्याजवळ राहावं लागेल. त्यामुळे मी तुमच्याजवळ नाही राहू शकणार. पण तू आईची नीट काळजी घेशील ना?
ताई, अगं असं कसं तुझ्याशिवाय आम्ही दोघी राहू शकतो? तू आमच्याजवळ राहणार नाहीस मग कसं होईल गं सगळं? श्वेता, समजून घे ना गं, घरच्यांसाठी मला हे सगळं काही करावं लागेल गं. आपल्या आईसाठीच मी हे सगळं काही करत आहे ना, मग तूसुद्धा बाळा समजून घे ना. पण तू काळजी करू नकोस, आता आईवरती नीट उपचारसुद्धा होत आहेत, सगळं काही बघ आता ठीक होईल आणि तूसुद्धा आता तुझं शिक्षण नीट पूर्ण करू शकशील. तुमच्या दोघींसाठीच मी हे सगळं काही करत आहे, नको काळजी करू. आणि मी सारखं सारखं तुम्हाला भेटायलासुद्धा येणारच आहे की, मी थोडीच एवढ्या लांब जात आहे, मुंबईमध्येच मी आहे, त्यामुळे तू कशाला टेन्शन घेतेस? आता बघ सगळं कसं चांगलं होतं आहे. मीरा श्वेताला आधार देत होती. मीराचं बोलणंसुद्धा श्वेताला पटलेलं होतं. तेच मीरा श्वेतासोबत थोडं बोलून हॉस्पिटलमध्ये एक छोटीशी गणपती बाप्पाची मूर्ती होती, त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर जाते आणि देवासमोर हात जोडून बोलते, देवा देवा काय माझ्यासमोर तू परिस्थिती आणलेली आहेस रे? पैशांसाठी मला कोणता मार्ग अवलंबावा लागलेला आहे? खरंच देवा, मला माहिती आहे हा मार्ग खूपच चुकीचा आहे, हे असं करणं खूपच चुकीचं आहे, पण देवा आता मी तरी काय करू रे? तूच माझ्यावरती ही परिस्थिती आणलेली आहेस, मग मी काय करायचं सांग ना. इकडे तिकडे मी खूप फिरले पण मला एकसुद्धा जॉब नीट मिळत नव्हता. मिळत होता पण त्यातसुद्धा पेमेंट कमी होतं. मग त्या पेमेंटमध्ये मी आईचा आजारपण कसं सांभाळू शकणार होते? कोणाकोणाकडे मी पैसे मागणार होते? सगळ्यांचे पैसेच मीच देणं आहे. जे लोक होते ते मदत करू शकत नाहीत आणि दुसऱ्या कोणाकडे पैसे मागायचे तर त्यांनाच ऑलरेडी पैसे मीच द्यायचे आहे. मग आता कोणासमोर मी हात पसरवू रे? त्यामुळे देवा माझ्याकडे हाच एक लास्ट ऑप्शन होता रे, नाहीतर माझ्या आईवरती लवकरात लवकर उपचार सुरू झाले नसते रे आणि कदाचित आमची आई आज आमच्यासोबत नसती. त्यामुळे मला फक्त आईसाठी, फक्त आणि फक्त माझ्या आईसाठी हे सगळं काही करावं लागत आहे रे. देवा, जर माझं काही चुकत असेल तर प्लीज मला माफ कर, मोठ्या मनाने मला माफ कर आणि मला लढण्याची ताकद दे. खरं तर माझ्या आईबाबांनी माझ्यावरती असे संस्कार नाहीत केले, पण काय करू आता हे सगळं काही मला करावं लागणार आहे. या सगळ्या काही गोष्टींना मला सामोरं जावं लागणार आहे, फक्त आणि फक्त पैशांसाठी. फक्त पैशांसाठी माणूस इतका लाचार होऊ शकतो हे मी फक्त ऐकलं होतं आणि आज मी स्वतः ते अनुभवत आहे. देवा, अशी वाईट वेळ ना तू कोणावरती येऊ देऊ नकोस रे. खरंच देवा, स्वतःच्या चारित्र्यापेक्षा, स्वतःच्या पुढच्या आयुष्यापेक्षा आता मला फक्त माझ्या आईचं सुख, तिचं बरं होणं हेच महत्त्वाचं वाटत आहे. माझ्या आयुष्यात काय माझी आई जर माझ्यासोबत नसेल तर मग परत पैसे मिळून काय उपयोग होणार आहे? माझी आई, माझी बहीण हेच माझं सुख आहे.
माझ्या आईने एवढा त्रास सहन करून मला आणि श्वेताला वाढवलं. तिने एवढा त्रास करून आम्हा दोघींनाही जन्माला घातलं, मग तिच्यासाठी एवढं तरी मी नक्कीच करू शकते. तिच्यासाठी मी स्वतःचं चारित्र्य, स्वतःचं पुढचं आयुष्य नक्कीच पणाला लावू शकते. आता मला स्वतःसाठी नाही, माझ्या आईसाठी जगायचं आहे, माझ्या बहिणीसाठी मला जगायचं आहे. त्यांच्यासाठी जे काही करता येईल तेच करायचं आहे. पण देवा, आज तुझ्यासमोर तुझ्यासमोर एक गोष्ट मी नक्कीच तुला सांगेन, सगळं काही माझी परिस्थिती नीट झाली ना तरीसुद्धा मी अजिबात कोणासोबत लग्न करणार नाही, कारण मला दुसऱ्या कोणत्याच मुलाचं आयुष्य नाही खराब करायचं. फक्त देवा मला शक्ती दे, शक्ती दे या सगळ्या गोष्टींना सामोरं जाण्याची मला बळ दे. बाकी मी माझी लढाई लढायला खंबीरपणे उभी आहेच. फक्त तुझे आशीर्वाद माझ्या जवळ राहू देत आणि माझ्या आईला लवकरात लवकर बरं कर. मीरा रडतच देवासमोर हात जोडते. तिला खूपच तिच्या परिस्थितीचं वाईट वाटत होतं, पण ती तरी काय करणार होती? परिस्थितीपुढे तिला हे केअरटेकरचा जॉबसुद्धा नाईलाजाने स्वीकारावा लागत होता. चला, आपल्या मीराने फायनली पैशांसाठी, पैशांपुढे लाचारी स्वीकारून एक केअरटेकर म्हणून ती आरवच्या घरी काम करणार आहे. पण आता आरव तिला कसा त्रास देतो, तिच्यासोबत काय काय करतो, तिला घरामध्ये कशी वागणूक देतो, तिला काय काम करायला लावतो, हे आपण पुढच्या भागामध्ये बघूया. बाकी आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. पुढचा भाग उद्या प्रकाशित होईल.